शिवसेना चिन्हासंदर्भातील सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. सुप्रीम कोर्ट ऑगस्ट महिन्याची तारीख देण्याचा प्रयत्न करणार. प्रवीण गायकवाडांसाठी पुण्यात मराठे एकवटले. संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चाचाही सहभाग. गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवा, अन्यथा कारवाई होईल, नारायण राणेंचा प्रशासनाला इशारा. कराडनं दोन वेळा जीवे मारण्याचा प्रयत्न केला, माजी उपसरपंच तानाजी धुमाळ यांचा आरोप. दोन्ही भावांनी एकत्र यावं असंच राज्याचं वातावरण. मनसे ठाकरे गट एकत्र येण्यावर आदित्य ठाकरेंचं सुतोवाच. देशात मुसलमानांना राहण्याचा अधिकार नाही, समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींचं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा. कोल्हापुरातील गडहिंग्लज येथे मोर्चाचं आयोजन.